तर मित्रांनो नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. काल संध्याकाळी साडेसहा वाजता आम्ही म्हणजे आग्रा कॅन्टवरनं नागपूरला पोहोचलेलो आहे. आपली ट्रिप काल संपलेली आहे. काल साधारणतः आम्हाला म्हणजे सकाळी साडेदहा वाजता रेल्वे पोहोचणं अपेक्षित होतं, पण नेहमीप्रमाणे भारतीय रेल्वे वेळेवर येणं हे क्वचितच घडत असतं मित्रांनो. कालची आमची ट्रेन आंध्रा एक्सप्रेस जवळपास साडेआठ तास लेट झाली मित्रांनो, साडेआठ तास म्हणजे रात्रीच्या अकरा वाजता आम्ही आग्रा कॅन्टवरून बसलो होतो सर्वजण आणि ती काल संध्याकाळी साडेसहा वाजता पोहोचलेली आहे. सात वाजले आम्हाला घरी पोहोचायला. म्हणजे आता काय सांगावं आपण या संदर्भामध्ये, काहीच सांगू नाही शकत आपण. इतकी परेशानी झाली आहे मित्रांनो. तू तुम्ही पाहिलीच असेल सर्वांनी आपल्या ब्लॉगमध्ये किती किती चिक्कार गर्दी होती, किती मरणाची गर्दी होती. म्हणजे लोकांना असं झालंय की विकेंड आला, सुट्ट्या आला का कुठं जावं काय काय करावं असं वाटत आहे सगळ्यांना. पण त्यामध्ये आम्ही पण सामील आहेत म्हणा. आम्ही विचार केलाच नव्हता की आपण एकदम इयर एंडला वगैरे आपण जातोय, पण तिथे गेल्यानंतर खूप म्हणजे खूप वाईट अनुभव आला. एवढी गर्दी, एवढी चिक्कार गर्दी होती की चेंगराचेंगरीसुद्धा होऊ शकली असती. तुम्ही मथुरेला पाहिलीच आहे. आग्र्यामध्ये जेव्हा आम्ही ताजमहल पाहायला गेलो तेव्हा सुद्धा खूप मरणाची गर्दी होती त्या ठिकाणी. रेल्वे स्टेशनला तर तुम्ही पाहिलं असेल अमाप गर्दी होती हो. आम्ही तर रिझर्वेशन्स काढलं होतं, पण रिझर्वेशनच्या डब्यामध्ये सुद्धा जनरलसारखं फील होतं त्याच्यामध्ये, म्हणजे इतकी गर्दी होती त्यामध्ये, भयानक गर्दी होती मित्रांनो. त्यामुळे खूप आम्ही अपसेट झालो होतो. आता पोहोचलोय, काल काल संध्याकाळीच पोहोचलो, पण आज सकाळी काही ब्लॉग केला नाही. आता संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेले आहेत. मला आता जरा ब्लॉग सुरू करावा, कारण आपला सागरसुद्धा आज वापस गावी जातोय. तो पण काही दिवसासाठीच या ठिकाणी आला होता. म्हणजे स्पेशली आपल्या दिल्ली आणि आग्रा मथुरा हे सर्व फिरायलाच आला होता तो आमच्यासोबत.
आणि आमच्यासाठी आला होता
तर आता सर्व झालेलं आहे. हां, म्हणजे आम्हालाही भेटायला त्याच पद्धतीने आला होता तो.
ज्या वेळेला.
तर असं झालेलं आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो आल्यानंतर जो हँगओव्हर आहे म्हणा तो कसा पद्धतीचा आहे. पूर्ण सामान अस्तव्यस्त पडलंय, जिकडे तिकडे पडलंय. इकडे सागर, त्याला पण थोडीशी सर्दी झाली आहे. नागपूरला एवढी थंडी नाही जेवढी आग्र्याला आम्हाला थंडी लागली होती. खूप सारं धुकं पण तुम्ही सर्वांनी बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये. तर असं चालू आहे आता. ही पण जरा आम्ही पण असं थकल्यावानी दिसत असेल तुम्हाला चेहऱ्यावरून, नाही का? श्राव जरा थकलेली नाही आहे, पण आज माझी सुद्धा जरा तब्येत जरा चांगली दिसत नाही मला, म्हणजे वाटत नाही, जरा असं कणकणल्यावानी वाटतंय. कसं तरी दिवसभर ऑफिसमध्ये आज हां
श्राव श्राव काहीतरी सांग ना. मामाने माझ्यासाठी केक आणला आहे, कारण की आता माझा बर्थडे आहे म्हणून.
हां तर मित्रांनो, श्रावचा बड्डे येणार आहे. मामा बड्डेला काही थांबणार नाही तिचे, तर मामाने तिच्यासाठी आज बड्डे म्हणजे हां गिफ्ट पण तिच्यासाठी आणलेलं आहे.
आणि गिफ्ट पण दिलेलं आहे, तिने गिफ्ट सुद्धा घेतलंय. बर्थडेच्या अगोदरच सगळं तयारी चालू आहे तिची.
हां, तर असं आहे मित्रांनो. आता सागरचं सर्व पॅकिंग झालेलं आहे. आठ वाजता तिची बस आहे, त्याला तिथे नेऊन सोडायचं आहे. आणि त्यासाठी खास स्पेशल काहीतरी बायको मगापासून बनवत आहे भावासाठी, तर मी पण तुम्हाला ते पण दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा, भाऊराया आज जाणार आहे म्हणून, हां भाऊराया जाणार आहे म्हणून काय करते बघा, कोथिंबीर वडी.
भावासाठी. मग तुम्हाला देणार नाही बरं का मी भावा. कोथिंबीर वडी.
म्हणजे दुपारी मी ऑफिसला असतानाच त्याला मस्त त्यांनी मार्केटला पाठवलं, कोथिंबीर वगैरे मागवून घेतली.
नाही, त्यांनी खूप छान कोथिंबीर आणली बरं का, एवढी एवढी फ्रेश, असं वाटत होतं जसं काही की ती शेतामधून डायरेक्ट घरी आणली की काय, एवढी फ्रेश कोथिंबीर मिळाली.
हां आणि एकदम तर अशा पद्धतीने भावासाठी आता कोथिंबीर वड्या तयार करण्याचं सुरू आहे मित्रांनो.
मग काय, ते बहीण भावाचं रिलेशन असतेच तसं, ते नातं असतेच तसं.
हम्म. हां आम्हाला माहीत हो ना, आम्हाला माहीतच नाही काय करावं आता.
तसं का म्हणताय,
हम्म? तर काय,
तुम्हालाही माहित आहे ना.
तर असं आहे मित्रांनो.
गॅस
तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, वीकेंड जर असेल, चार पाच दिवस जर सुट्ट्या लागून आल्या असतील तर कृपया घराच्या बाहेर पडू नका.
खरंच जाऊ नका बरं.
घराच्या बाहेर पडाल तर तुम्हाला म्हणजे एवढी चिक्कार गर्दी मिळेल. आपण तुम्ही सर्व व्लॉगमध्ये बघितलं असेल, तो एक अनुभव आलेला आपल्याला. यानंतर आम्ही ठरवलेलं आहे की विकेंड्सला किंवा सुट्ट्या जर असतील तर मस्तपैकी घरी राहायचं, घरीच एन्जॉय करायचं मित्रांनो. आणि कुठं जर फिरायला जायचं असेल तर सुट्ट्या घेऊन जायचं, नाही का. मरणाची गर्दी आहे हो, काय सांगावं तुम्हाला आता, तुम्ही बघ सर्व बघितलेले आता, मग अजून काही सांगू नाही शकत मी यामध्ये. त्यामुळे आता खूप थकून गेलेलो होतो आम्ही. आता सागर जाणार आहे, त्यासाठीच आपण हा स्पेशली ब्लॉग आज शूट केलेला आहे मित्रांनो. तर बघूया आपण अजून काय काय आपण करतोय, नाही का. आता कोथिंबीर वडी तर सुरू आहे, तर चला मग.
शाहू राहू दे.
तर भावांनो बघा, बड्डे तर अजून जरासा लांब आहे, पण खास भाचीसाठी मामानी मस्तपैकी केक आणलेला आहे. बघा आनंद किती आमच्या चेहऱ्यावर दिसत आहे, नाही का. असं स्माईल एवढी झाली आहे की आज आम्ही ब्रश केले असं दाखवत आहे. आ ये है कोलगेट, कोलगेट की चमक.
हा
हा तर आता बड्डे बड्डे म्हणजे बड्डे गर्ल नाही आहे, बड्डे येणार आहे हिचा.
हा, बर्थडेला वेळ आहे.
अजून नऊ दहा नऊ आठ आठ नऊ दिवस
बस भाई का बर्थडे आने वाला है, लेकिन उससे पहले ही देखो एकदम ठसन में अभी बर्थडे केक
केक हजर.
केक म्हणल्यानंतर काय
कट. हाँ तो अभी केक कट करने वाले हैं. मामा जी बैठ जाओ उनके साथ.
शाहू सारे ना ये ये.
अरे जाओ जाओ मामा जी. तो अभी
कट करू?
हाँ, तो अभी कट करने वाले हैं.
चलो करो.
चलो.
गाणं म्हणा ना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shravani, happy birthday to you.
Saurabh
चलो अभी मामा.
एक मिनिट हा. एक मिनिट.
श्रावचे मामा आता तिला केक खाऊ घालणार आहेत.
चालू झालंय आमचं.
हम्म, हो का?
हा. मग काय.
खाऊ खाऊ.
केक.
आणि स्पेशली चॉकलेट फ्लेवर दिसते मला.
हो.
आणि केक हा
डार्क चॉकलेट.
लहान लेकरांचा फेवरेट असतो हा.
बाप रे, कोंबा कोंबा.
मामाला मामाला.
नाही नाही, त्या तू अगोदर आईला.
नाही नाही नाही, मामाला.
कोंबलो कोंबलो कोंबल्या. हम्म.
कसा वाटला?
कसा आहे?
हा, थोडं.
हा, का का?
हा.
दे ना.
चलो चलो, मम्मी को खिलाओ.
चला.
बाकी हो गया. हम्म. तर अशा पद्धतीने प्री बर्थडे झालेला आहे.
हो.
आणि पोस्ट बर्थडे थोड्या दिवसानंतर होणार आहे मित्रांनो. तर आता यांना केक खाऊ द्या. तर बघा मित्रांनो, मामाला त्रास होऊ नये म्हणून भाची बॅग ओढत ओढत घेऊन चालली आहे. नाही का, मामाची काळजी आहे, कारण आज केक घेऊन दिलाय ना मग.
गिफ्ट घेऊन दिलंय ना त्यामुळे.
तर चला, आता आम्ही सागरला सोडायला चाललो आहे. तर मित्रांनो पहा, सागर मस्तपैकी बॅग्स वगैरे घेऊन आला आहे. श्रावणीला सोडायला आली आहे सागरला आणि आता थोड्याच वेळात बस येणार आहे. सकाळी सकाळी पोहोचेल तो अंबाजोगाईला. तर आता मस्त आम्ही याला पाठवतो मित्रांनो आणि आजचा ब्लॉग आपण याच ठिकाणी एंड करूया. ठीक आहे, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.